नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या गोष्टीची आतुरतेनं वाट पाहत होता ती गोष्ट एकदम जवळ आली. पोलीस भरती लागली, पोलीस भरतीची तारीख आली जाहिरात पडायची एक मार्च आणि फॉर्म भरायची तारीख आहे पाच मार्च दोन हजार चोवीस. या वर्षातली सगळ्यात मोठी गुड न्यूज, सतरा हजार प्लस जागा, सतरा हजार प्लस पोरांची घरं, सतरा हजार प्लस पोरांची स्वप्न पूर्ण करण्याची तारीख आलेली आहे. उद्या डिक्लेअर होणार जाहिरात आणि फॉर्म भरायला सुरुवात होणार पाच मार्चमध्ये. आता मागच्या वर्षीच्या जी आरमध्ये आणि या वर्षीच्या जी आरमध्ये डिफरन्स खूप मोठा आहे आणि तसं पाहायला गेलं, थोडासा अभ्यासपूर्वक जर बोललं तर हा खूप मोठा डिफरन्स नाही सुद्धा. तर कोणता फरक आलाय, तर पहिली गोष्ट जे तुम्ही आतापर्यंत सतराशे साठ व्हिडिओमध्ये बघितलं असेल ती गोष्ट म्हणजे तुम्ही आता फॉर्म किती भरणार, तर फॉर्म एका घटकाला एकच भरता येणार आहे, हे क्लिअर मेन्शन केलेलं आहे. कालपर्यंतच्या भरतीला ही गोष्ट फक्त वाऱ्यावर उडत होती की एकच फॉर्म, फॉर्म कॅन्सल केले जातील, तुमची निवड रद्द केली जाईल, असं झालं होतं, फक्त हवेवर न्यूज पसरली होती. पण यावर्षी अगदी मुद्देसूद जी आर मध्ये डिक्लेअर करण्यात आलं की बाबांनो तुम्ही एका घटकाला एकच फॉर्म भरू शकता. त्याच्यामुळं जे मागच्या वर्षीच्या मुलांच्या मनामध्ये होतं की चार चार पाच फॉर्म या वर्षी भरायचे, मी मागच्या वर्षी भरलेले नव्हते म्हणून मला चान्स मिळाले नाहीत आणि मी राहिलोय, तर या वर्षी मी खूप जास्त फॉर्म भरेन. तर क्लिअर करून लक्षात ठेवा की फॉर्म एका घटकाला एकच भरता येणार आहे. आता ह्याला दुसरी गोष्ट मी सांगितलं की जर थोडाफार विचारपूर्वक जर तुम्ही बोलला तर तुम्हाला क्लिअर लक्षात येईल की एका घटकाला एक, याचा अर्थ तुम्ही एस आर पी मध्ये एक फॉर्म भरू शकता, कारागृहाला म्हणजे जेल पोलीसला एक फॉर्म भरू शकता, रे तुमच्या लोहमार्गाला एक फॉर्म भरू शकता, तुम्ही कॉन्स्टेबलला एक फॉर्म भरू शकता, तुम्ही जर चालक असाल, तुमच्याकडे लायसन असेल तर चालकला एक फॉर्म भरू शकता. म्हणजे तुम्हाला असे पण पाच चान्स मिळालेत, असे पण तुम्हाला पाच चान्स आहेतच. कुठं ना कुठं एका ठिकाणी तुमचं काम शंभर टक्के लागलंच पाहिजे. याच्यासाठी आता पहिली गोष्ट या फॉर्म मधला अपडेट लक्षात ठेवा की बाबांनो फॉर्म एक आहे आणि मला चान्स एकूण पाच ते सहा मिळणार आहेत, ते घटक वाईज वेगळे वेगळे. ही पहिली गोष्ट जी आर मध्ये बदललेली. आता दुसरी गोष्ट जी आर मध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट काय बदलली, जे आतापर्यंत मी सकाळपासून नाही कालपासून व्हिडिओ बघतो युट्यूबचे, त्याच्यात कोणीही मेन्शन केलेलं नाही की ज्यावेळी जागा डिक्लेअर झाल्या छत्रपती संभाजीनगरच्या, त्याचा एक कॉलम तुम्ही बघा, एस ई बी सी हा एस सी बी सीचा एक कॉलम ऍड झालाय टेन पर्सेंट, ई डब्ल्यू एसचा कॉलम तसाच आहे आणि आता नवीन कॉलम आलाय मराठा आरक्षण एस सी बी सीचं दहा टक्के. आता हे सर्टिफिकेट मी स्वतः तहसील कार्यालयात जाऊन आलोय, त्यांच्याकडे या एस सी बी सीचा मायना अजून आलेला नाही. त्याच्यामुळे एस सी बी सीतनं जर फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला हे सर्टिफिकेट आवश्यक आहे तुमच्याजवळ. आणि रिझर्वेशन त्याचं किती टक्के राहतंय तर दहा टक्के, म्हणजे ओपनच्या जागा आता दहा टक्क्यानं कमी झाल्या, त्या डिव्हाइड झाल्या. ज्या अगोदर ई डब्ल्यू एसच्या दहा टक्के होत्या त्या अजून दहाच आहेत, पण ई डब्ल्यू एस मधला सगळ्यात मोठा गट जो मराठा समाजाचा आहे तो आता एस सी बी सी मध्ये सेपरेट पडला आणि ई डब्ल्यू एसचा गट आता कमी झाला. म्हणजे आता मेरिटला फरक कोणाला पडणार तर ई डब्ल्यू एसचं मेरिट शंभर टक्के मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी खाली पडणार, शंभर टक्के, आणि ओपनच्या जागा कमी राहणार. त्याच्यामुळं प्रत्येक कास्टचं मेरिट हाय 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 जाणार यावर्षी. त्याच्यामुळं पूर्ण तयारी करूनच या भरतीला उतरा. कालावधी मिळण्याचा चान्सेस आहे. जी मध्ये न्यूज पेपरला न्यूज आलेली की जून आणि जुलैमध्ये भरतीला प्रत्यक्ष आम्ही सुरुवात करू, जून आणि जुलैमध्ये उन्हाळ्यामध्ये ग्राउंड घेणार नाही असं न्यूज पेपरमध्ये मेन्शन झालेलं, जी आर मध्ये असा कुठेही उल्लेख नाही. फक्त आपण एक भ्रम पाळून बसलोय की पंधरा मार्च, वीस मार्च, बावीस मार्च या तारखेच्या दरम्यान आपल्याला आचारसंहितेला सामोरं जावं लागेल आणि मग आचारसंहिता लागली की लोकसभेचं लगेच इलेक्शन आहे आणि त्यामुळं भरतीची प्रोसेस जून जुलैमध्ये जाईल. पण थोडासा विचार करा, प्रत्येक जिल्ह्याला जागा नायगाव एवढ्या पाच आणि सहा हजार असणार नाहीत. प्रत्येक जिल्ह्याच्या जागा हार्डली काउंट केलं तर तुम्हाला पाचशे ते सातशेच्या आसपास जागा बघायला मिळणार. पाचशे ते सातशे, ठाण्यासारख्या शहरामध्ये सातशे पासष्ट का सातशे पंच्याहत्तर जागा उभ्या आल्यात. म्हणजे मला हे म्हणायचे की पाचशे जर जागा भरायचेत ना तर ग्राउंडला मुलांना किती घ्यावं लागणार आहे, पाचशे गुणुले दहा, पाच हजार, ओनली पाच हजार पोरं ग्राउंडला असणार आहेत. कितीसा वेळ लागतोय ग्राउंड संपवायला? जास्तीत जास्त एक आठवडा खूप झाला. त्याच्यामुळे तो मनातनं न्यूनगंड काढा की मला जून जुलैला सामोरं जायचंय. पहिली गोष्ट क्लिअर करा, एकतीस मार्चला फॉर्मची तारीख संपली, तिथनं पुढं दरवर्षीप्रमाणे दहा ते पंधरा दिवस जर फॉर्मची डेट वाढवली तर ते वाढलेले दिवस धरून दीड महिना मिळेल ग्राउंडसाठी जिल्ह्याला उतरणारी पोरं. आणि तिथनं पुढं तो तुमचा पेपर आला तर एक पंधरा ते वीस दिवसात तुमचा जिल्ह्याचा पेपर हातात पडतो, ग्राउंडचं मेरिट डिक्लेअर करतात आणि लगेच सगळ्यांना एकत्र बोलवतात. आता विषय राहतोय हा की जर एकत्र बोलवणार आहेत तर जी आर मध्ये क्लिअर उल्लेख आलाय की एकाच दिवशी सगळ्यांचे पेपर घेतले जातील. आता एकाच दिवशी जर सगळ्यांचे पेपर घेतले जातील तर मागच्या वर्षी झाले काय, पेपर प्रत्येक घटकाचे वेगवेगळे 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 झालेत, प्रत्येक घटकाचे पेपर वेगळे वेगळेच झालेत. मी वर्गात पेपर आम्ही चालू मध्ये चालू लेक्चर आहे सोडवून देतोय. नायगावची बॅच माग आहे अजून, त्याच्यामुळे हे असं आत्तापर्यंत घडलेलं नाही. हे फक्त जी आर मध्ये उल्लेख म्हणूनच येतं. जर एका दिवशी झाले तर मात्र तुमची परीक्षा लांबेल का, तर नायगावचं ग्राउंड शंभर टक्के लांबलं लांबलंच जातं, कारण तिथं परिपत्रक यायला वेळ जातो, तिथं ग्राउंड घ्यायला वेळ जातो, तिथं ग्राउंडचं मेरिट लावायला वेळ जातो, कारण जागा जास्त असतात. त्याच्यामुळं आता मला नेमकं ग्राउंडला सामोरं जायचंय कधी आणि नेमकं मला पेपरला सामोरं जायचंय कधी, याचा जर थोडाफार विचार केला तर तुम्हाला सारासार कळेल की एकतीस मार्च, पाच मार्च टू एकतीस मार्च मध्ये मी फॉर्म भरणार आहे. त्याच्यानंतर जर वाढलेच तर पंधरा दिवस एक्स्ट्राचे फॉर्म भरायचे वाढणार आहेत. म्हणजे आला मार्च संपला, आता एप्रिल आला. आता एप्रिलमध्ये एकतर जिल्ह्याचं ग्राउंड होऊ शकतं, अदरवाईज जर इलेक्शनचा विचार केलाच आणि जर सरकारनं निर्णयच घेतला की बाबा जून जुलैमध्येच ग्राउंड घेतलं जाईल, कारण पावसामुळे कोणालाही दुखापत होऊ नये, उष्माघाताचा कोणालाही त्रास होऊ नये, जर याचा विचार केलाच तर ग्राउंड जाईल जूनमध्ये. आणि मग जूनमध्ये जर ग्राउंड येणार आहे तर एक लाख टक्के लक्षात ठेवा की ग्राउंडचं मेरिट कुठल्याच जिल्ह्याचं ओपनच्या पोराचं चाळीसच्या आत असणार नाही. का असं म्हणतोय मी, तर जिल्ह्याच्या जागा ऑलरेडी फिक्स झाल्या, जिल्ह्याला किती फॉर्म आले ते त्या पोराला समजलं. आता त्या जिल्ह्याला आलेल्या फॉर्मच्या कॅल्क्युलेशनमध्ये एखाद्या जिल्ह्याला जर समजा पाचशे जागा आहेत, त्या जिल्ह्याला मी फॉर्म टाकलाय, मला माहित आहे पाचशे गुणुले दहा पाच हजारच पोरं ग्राउंडला क्वालिफाय होणार आहेत. म्हणजे मला जर त्या जिल्ह्याला फॉर्म आले असतील पन्नास हजार तर त्या पन्नास हजार मधल्या पाच हजार मध्ये बसायचे, आणि जर मला पाच हजार मध्ये बसायचंय तर मला चाळीस मार्क घेऊन चालणारच नाही, मला त्रेचाळीस पंचेचाळीस सत्तेचाळीस मार्क पाहिजेत तर मी क्वालिफाय होणार. म्हणजे तुम्हाला जर ग्राउंड जून मध्ये गेलं तर तुमची कॉम्पिटिशन मागच्या वर्षीच्या तुलनेत झाली डबल. त्याच्यामुळं तुमचा माइंडसेट क्लिअर करून घ्या. एकदा जर तुम्हाला टिल डेट मिळाली तर तुटून पडा, दोन टाइम आत्तापासनं ग्राउंड करा. आता पहिली गोष्ट ही क्लिअर करा की तुम्ही अख्खं वर्ष घालवले, जुनी पोरं जी तुम्ही एक दोन एक दोन मार्कानं मागच्या वर्षीच्या पेपरला राहिला असाल त्यातली काही पोरं नो डाऊट दुसऱ्या दिवशीपासनं घासत्यात. त्यांना त्याच भरतीला सांगण्यात आलं होतं की पुढची भरती लगेच लावणार आहे आम्ही, त्यामुळं काही पोरांनी विश्वास ठेवला त्या गोष्टीवर आणि जीव तोडून प्रॅक्टिस करतायत. आता त्या पोरांचं ग्राउंड पंचेचाळीसच्या आसपास शंभर टक्के पडतंय. पण त्याला अपोजिट काल जागी झालेली पोरं ज्यांनी मागच्या वर्षाला जरी काटावर राहिले असतील तरी कोण परिस्थितीमुळे काम करायला गेलं, कोणी एम एस एफ जॉईन केलं या, कोण वेटरचं काम करतं या, कारण मग उदरनिर्वाह कसा करायचा. आता ते सगळं बंद करून आज जागी झालेत पोरं, त्या पोरांच्या आता मुश्किल आहे. का मुश्किल आहे तर तुमच्याकडे तीन ते चार महिने, तुम्ही वर्षभर घासून जेवढं ग्राउंड करत नाही तेवढा तर तुम्हाला चार महिन्यात ग्राउंड करायचे. बरं ते फक्त ग्राउंडच करायचं नाही तर तुम्हाला आता पेपर सुद्धा करायचे. जो पेपर पुढे गेल्यावर अजून दोन महिन्यांनी येईल, म्हणजे जून जुलै ऑगस्ट साधारणतः सप्टेंबरमध्ये पेपरची तारीख येईल.
म्हणजे तुमचं आयुष्यातलं स्वप्न पूर्ण करायला तुमच्याकडं एक चार ते सहा महिने आहेत. पूर्ण झोकून द्या, ग्राउंडचं नियोजन क्लिअर लावा. मला ग्राउंडचा स्कोअर किती सफिशियंट आहे तर फोर्टी फाय प्लस. आता हे म्हणायला लय सोपं आहे फोर्टी फाय प्लस, कारण हे जर पंचेचाळीस मार्क घ्यायचे असतील तर तुम्हाला सोळाशे मीटर पाच दहा ते पाच तीस मध्ये पळावं लागेल. गोळा तुम्हाला पंधरा मार्काचा आउट ऑफ टाकावं लागेल आणि शंभर मीटरला बारा पन्नासच्या आत, अकरा पन्नास ते बारा पन्नास सेकंद त्या दरम्यान पळावं लागेल, तेव्हा ती बारा मार्क मिळतील. टोटल काउंटिंग झाली तर हितली मार्क झाली अठरा, हितली झाली पंधरा आणि हितली झाली बारा. अठरा आणि बारा तीस आणि ही पंधरा पंचेचाळीस. हे वाटतं एवढं सोपं नाही, त्याला तुम्हाला पण माहिती आहे आणि मला पण माहिती आहे किती कष्ट घ्यावं लागतं. त्याच्यामुळं क्लिअर करा, ग्राउंड एवढं पडलंच पाहिजे, कष्ट घ्या, कारण तुम्हाला ऑलरेडी आता माहीत आहे की नेमकं मला कुठलं ग्राउंड द्यायचे आणि किती मार्काचं द्यायचे आणि मला दुसरा चान्स आहे का नाही, हे सुद्धा तुम्हाला क्लिअर माहिती आहे आता की जे काय आहे ना ते एकाच ग्राउंडचं आहे, त्याच्यामुळे त्याच ग्राउंडला स्वतःला झोकून द्यायचं आहे. हे झालं ग्राउंडचा विषय. दुसरा आहे मेन कन्सेप्ट, मेरिट लागतं कशावर, तर सिलेक्शनचं मेरिट लागतं टोटलवर, ग्राउंड आणि तुमचा रिटर्न. पण वेटेज जास्त कुठं आहे, ग्राउंडला मार्क आहे ते पन्नास आणि रिटर्नला मार्क आहे ती शंभर. मग जोर कुठं दिला पाहिजे, तर अगदी शंभर टक्के लेखी परीक्षेला जोर दिला पाहिजे, जी किती मार्काची आहे शंभर. आणि पोलीस भरतीचा बऱ्याच व्हिडिओमध्ये मी बघितलंय क्रायटेरिया दिलाय, तुम्ही कुठल्याही पेपरचा क्रायटेरिया काढून मला दाखवा की मागच्या वर्षीचा नायगावचा पेपर गणित पडली ती का पंचवीस, नाही ती पडली. बुद्धिमत्ता पडली का पंचवीस, नाही पडली. मराठी ग्रामर जनरल नॉलेज पडले का पंचवीस, तीसच्या पुढे गेले जनरल नॉलेज. त्याच्यामुळं क्रायटेरिया बहुधा नाही, पण पंच्याहत्तर टक्के जिल्हे क्रायटेरिया फॉलो करतात. तो क्रायटेरिया कोणता, पंचवीसला मराठी, पंचवीसला गणित, पंचवीसला बुद्धिमत्ता आणि पंचवीसला जनरल नॉलेज जी के सामान्य ज्ञान हिथं फॉलो करतात सेवन्टी फाईव्ह जिल्हे. काही जिल्हे आहेत नवी मुंबई, कोल्हापूर, ठाणे, असे काही ठराविक जिल्हे आहेत की जे हे फॉलो करतात. पण काही जिल्हे असे आहेत की ते जिल्ह्याचेच प्रश्न वीस वीस टाकतात. सातारा काय करतं, चाळीस चाळीस प्रश्न जिल्ह्याचे पडतात सातारला. गणित किती पडतात, चार नाही तर पाच एखाद्या वर्षी, एखाद्या वर्षी तीस तीस गणित, एखाद्या वर्षी छत्तीस मराठी ग्रामर, असं आहेत जिल्हे अपवादात्मक. मग वेटेज कुठं देऊ, सगळ्याला वेटेज दे, मराठी ग्रामरला दे, गणिताला दे, बुद्धिमत्तेला दे, जी केला तर देच दे, कारण सगळा महाराष्ट्र हे तीन विषय करतो. मराठी ग्रामर पोरं पाठ करते ती, गणित सोडवते ती, बुद्धिमत्ता सुटतं, जी के हिथं सगळा गेम ठरतो हिथं या जनरल नॉलेजमध्ये. इतिहास आहे, भूगोल आहे, राज्यघटना आहे, पॉलिटिकल सायन्स आहे, तुझा चालू घडामोडी आहे, विज्ञान आहे, पंचायत राज आहे, सगळं काय आवाक आहे ह्या जनरल नॉलेजमध्ये. आणि हिथं जो लीड घेतो त्याची बाय डिफॉल्ट वर लीड असतीच.
आणि तो पोरगा सिलेक्ट होतोच. त्याच्यामुळं वेटेज कुठं द्यायचे तर सगळ्याला समान, पण जास्त वेटेज समानातील पहिला, जसा म्हणताना समानातील पहिला ग्रहमालेतला सूर्य, सगळी ग्रहमालाच आहे पण त्यातला सूर्य ह्यो जी के आहे. जसा तिकडं पंतप्रधान समानच आहे, लीडर आहे, हिथला लीडर हा आहे, इकडं सगळीच पोरं घेणार आहे. त्या मराठी ग्रामर बाळासाहेब शिंदेचं वर्णव्यवस्थेपासून वृत्तापर्यंत सगळ्या पोरांचं पाठ असतं. सगळ्या म्हणजे माझ्या तर सगळ्या पोरांचं पाठ असतं. ते कधी पण एका दिवशी लाईव्ह व्हिडिओ चालू ठेवतो बघा, धडा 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 दीड तासात अख्खं पुस्तक सपडा सूप होतं. वर्णव्यवस्थेपासून चालू होतं, वृत्तापाशी एंड होतो. इतिहास चौदाशे त्रेपन्नला चालू होतो, एकोणीसशे एकसष्टचा गोवा मुक्ती संग्राम खतम. चौदाशे त्रेपन्न पासून ऑटोमन तुर्कांनी कॉन्स्टंटिनोपल जिंकलं, नायगावचा मागचा प्रश्न आहे. आणि एकोणीसशे एकसष्टला गोवा मुक्त झाला, त्याच्या अगोदर एकोणीसशे सत्तेचाळीस इंग्रज गेलं. ते सगळेच्या सगळे इतिहासातलं पाठ आहे. राज्यघटना सतराशे त्र्याहत्तरचा रेग्युलेटिंग ऍक्ट पासून पोरं पाठ करते ती ती राज्यघटनेची शेवटची जी तुम्ही दोन हजार सतरा पर्यंतच्या सगळेच्या सगळे घटना दुरुस्त्यापर्यंत पोरं पाठ करत येते ती धाड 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 सगळंच माहित आहे, कलम माहित आहे, ती परिशिष्ट माहित आहे, ती भाग माहित आहे. इथं म्हणजे मला हे म्हणायचे की तुमचं वेटेज जास्त कुठं पाहिजे, इथं तर पाहिजेच, नो डाऊट. हे सग जग करतंय म्हणजे तुम्ही केलंच पाहिजे, पण जग जे नाही करत ते पण तुम्ही केलं पाहिजे, तर तुमची दोन मार्क शंभर टक्के वाढणार आहेत. त्याच्यामुळं शुद्ध मराठीत सांगतोय की प्रॉपर बॅलन्स बनवा सगळ्याचा, ग्राउंडचा बॅलन्स बनवा. चार ते तीन ते चार महिने तर कसं पण मिळणार आहेत, फक्त त्या तीन ते चार महिन्याचं सहा ते आठ महिने तुम्ही बनवा. चोवीस तासाचा दिवस आहे तुमचा, चोवीस तासाचे दोन दिवस आहेत. बारा तासाचं वेगळं नियोजन, पुढच्या बारा तासाचं वेगळं नियोजन. झोपायला चोवीस तासातले सातच तास बस. ते सात तास वजा झाले की बाकीचं प्रॉपर नियोजन लावा. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, फालतूगिरीला अजिबात वेळ देऊ नका. प्रॉपर स्टडी घ्या, प्रॉपर ग्राउंड करा. कुणाचा ना कुणाचा गायडन्स घेतलाच पाहिजे, ह्याला पर्याय नाही. जर सिलेक्ट व्हायचे तर तुम्हाला गायडन्स पाहिजे. आणि कुणाचाही एखादा सिलेक्ट झालेला कॅन्डिडेट असू द्या, एखादी अकॅडमी असू द्या, एखादा मित्र असू द्या जो एम पी एस सी करतोय, ज्याला पोलीस भरती चांगली माहिती आहे, पण विदाऊट गायडन्स आबाळात बाण मारू नका. पहिली गोष्ट, ज्या क्लास लावलाच पाहिजे, अंडरलाईन वाली गोष्ट सांगतोय मी, ऑनलाईन असू द्या ऑफलाईन असू द्या, तुमचा क्लास पाहिजेच. का बरं असं म्हणतोय मी, तर ज्यावेळी तुम्ही क्लास घे शिकत असताना त्यावेळी तो शिकवणारा जो काही शिक्षक आहे ना, तो तुम्हाला दोन तास शिकवायला त्यांना अगोदर चार चार पाच पाच तास त्या विषयाचा अभ्यास केलेला असतोय. तुम्हाला शिकवण्या अगोदर तो स्वतः अभ्यास करत असतोय. त्याच्यामुळे तुमच्या वाचनात ज्या गोष्टी येणार नाही ते नाही ते तुम्ही ऐकणार आहे, त्या तुम्ही समजून घेणार आहे. त्यावेळी तुमच्या मार्कामध्ये अजून दोन चार मार्काची भर पडणार आहे. ही पहिली गोष्ट क्लिअर समजून घ्या. दुसरी गोष्ट, क्लास असा निवडा किंवा अकॅडमी अशी पाहिजे की ज्या अकॅडमीमध्ये तुम्हाला ज्या ट्युशन्समध्ये एकही शब्द एकही नोट्स लिहून दिली नाही पाहिजे. मी क्लिअर सांगतोय, लिहून दिली नाही पाहिजे. असं का बरं, तर लेक्चर तर एक तर राहतो तुमचं दोन तास, त्या दोन तासातला एक तास तो शिक्षक शिकवणार आहे आणि एक तास देणार आहे शिकवलेलं लिहून. मग ते लिहून देण्याऐवजी आमच्याकडे पुस्तक आहेतच ना, आम्ही वाचतो किती, कशाला लिहून पाहिजे आम्हाला? तुम्ही दोन्ही तास शिकवलंच पाहिजे. तुमच्याजवळ जे ज्ञानाचं भंडार आहे ते तुम्ही पोरांसमोर ओपन केलंच पाहिजे. त्या पोराचा एक्स्ट्रा जिथं त्याला दिवसभर वाचायला बसावं लागतं ते दिवसभर त्याचा वेळ वाचला पाहिजे तुमच्या दोन तासामध्ये. दिवसभर जेवढं मी वाचू शकलो नसतो तेवढं मी वर्गात आज ऐकलंय, तेवढं मी आज वर्गात शिकलोय. असा क्रायटेरिया असेल तर क्लास तो चांगला आहे, तो चांगला क्लास जॉईन करून टाका. माझा करा ह्याच्यासाठी मी व्हिडिओ बनवलेला नाही, हे क्लिअर सांगतोय मी. माझ्या क्लासमध्ये अशी पण आणि तशी पण बसायला जागा नसती, एवढं क्लिअर बोलतोय मी. तुम्ही बाकीचे व्हिडिओ चांगले बघा. फक्त एवढंच आहे सांगणं माझं की तुम्ही फसू नका बाबांनो. अकॅडम्यांचा बाजार झाला या क्षेत्रात. जी उटकी सूट अकॅडमी काढतोय, उटकी सूट व्हिडिओ बनवतोय, उटकी सूट मार्गदर्शन करत सुटतोय, रिझल्टचा पत्त्या नाही, कोण झाला माहित नाही, ह्याचं त्याचा फोटो आणायचं, चिटकावायचं, खतम. ही माझीच अकॅडमी आहे. बघितलं तुम्ही बाकीच्या अकॅडमीमध्ये काय काय सीन होत आहेत आता. त्याच्यामुळं अकॅडमी निवडताना चुकीचा निर्णय घेऊ नका, व्यवस्थित बघा, निर्णय घ्या, अगोदर बॅकग्राऊंड बघा, त्याच्यानंतर सिलेक्ट झालेल्या पोरांचे अभिप्रायच बघा आणि मग त्याच्यानंतर तुमचा तुम्ही निर्णय ठरवा. पण या सगळ्याला आता तुमच्याकडे वेळच नाही मुळात, त्याच्यामुळं प्रॉपर आतनं पेटणं गरजेचं, प्रॉपर स्वतः मन लावून अभ्यास करणं गरजेचं, ग्राउंड व्यवस्थित करणं गरजेचं. हे सगळं नियोजन प्रॉपर फॉलो करा. एक लाख टक्के स्वतःचं द्या. जागा खूप जास्त आहेत, सिलेक्शन मात्र शंभर टक्के होऊन जाईल, कारण एवढ्या जास्त जागा परत स्वप्नातही लागणार नाहीत. एक तर अगोदर अठरा हजाराची भरती आणि त्याच्यानंतर ही सतरा हजाराची भरती, ह्याच्यानंतर एवढ्या जास्त जागा लागू शकत नाहीत. कारण मी शिकवतोय त्याला दहा वर्ष झाली. मी माझ्या कारकिर्दीत दोन हजार चौदा मध्ये फक्त बघितलेल्या चौदा हजार जागा, चौदा हजार प्लस जागा होत्या दोन हजार चौदा मध्ये. त्याच्यानंतर ज्या भरत्या झाल्या ना सगळ्या रिक्त पदांच्या झाल्या, साडेतीन हजार, अडीच हजार, दीड हजार, दोन हजार, साडेचार हजार अशा जागा भरल्या. आणि ह्या मागच्या वर्षी मात्र अठरा हजार, या वर्षी सतरा हजार. पण कॉम्पिटिशन पण खतरनाक वाढली आहे, जबरदस्त. अठरा लाख पोरं आली ती अठरा अठरा हजार जागाला. यंदा तर त्याच्यापेक्षा पुढे आकडा जाणार. त्याच्यामुळं क्लिअर सांगतोय की स्वतःला सिद्ध करा, वेळ आलेली आहे. त्या बापाला एक दिवशी छाती काढून रस्त्यानं चालू द्या, त्या आईला अभिमानानं सांगू द्या माझा पोरगाच झाला पोलीस. आणि तुमचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर बाबांनो स्वतःला झोकून द्या, दुसरा कोणताही पर्याय नाही, कोणी वाचवायला येणार नाही तुम्हाला. स्वतःचा तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, स्वतः झोकून द्या, बघा बनताय का नाही.
आणि हे खूप असं अवघड क्षेत्र नव्हे, सोपं आहे रे, फक्त मन लावून करायचे, स्वतःला एक बंधनं घालायचे, माइंडसेट बनवायचे आणि तुटून पडायचे, बस तेवढंच. पळताना आईबापच आठवलं पाहिजेत गोळा बिळा फेकताना, इतकी ताकद लावा, स्वतःला सिद्ध करा. या भरतीमध्ये शंभर टक्के सिलेक्शन स्वतःचं डन करून टाका. अभ्यास मन लावून करा. एक्स्ट्राचे नॉलेजसाठी इतर व्हिडिओ जे रोज रेग्युलर चालू घडामोडीचे पडतायत बघा मधनं मधनं सारखे, ते लेक्चर्स व्यवस्थित बघत जावा. ते लेक्चर्स खूप जास्त महत्त्वाचे असतील. तुमचा जसा जसा रिस्पॉन्स वाढेल तसे तसे व्हिडिओ अजून जास्त टाकायला मला ऊर्जा मिळेल. त्याच्यामुळं या भरतीला तुमच्या सगळ्यांचं सिलेक्शन होवो एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना.